एम पी एस सीच्या उमेदवारांसाठी महत्त्वाचा आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यापूर्वी सुद्धा दोन व्हिडिओ मी घेतले होते, एक वीस जूनची अपडेट होती, एक पंधरा जुलैची अपडेट होती आणि आता एक परत अपडेट आहे ती के वाय सीचीच आहे. Know your customer K Y C for. So M P S सीला त्यांचे उमेदवार कोण आहे हे जाणून घेण्यासाठी KYC करायची. सो भविष्यात यामध्ये एम पी एस सीकडे सगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम येणार आहे. सो भविष्यामध्ये वाढती गर्दी लक्षात घेता त्यांना त्यांचा उमेदवार विद्यार्थी कळावा यासाठी KYC केली जाते. KYC मधून तुम्हाला एक युनिक कोड जनरेट होणार आहे आणि त्या कोडच्या आधारे तुमची सगळी माहिती एका क्लिकवरती एम पी एस सीकडे असणार आहे. सो तुमचे आयरिस असू द्या, थंब असू द्या, तुमची आयडेंटिटी असू द्या, तुमचा बायोडाटा असू द्या, सगळं एम पी एस सीकडे असणार आहे. सो याच्यासाठी ही KYC केली जाते. दुसरा मुद्दा की KYC Update करण्यासंदर्भात ही तिसरी नोटीस आलेली आहे. मग ह्या तिसऱ्या नोटीसमध्ये काय सांगितलं आहे, पहिल्या दोन नोटीस काय होत्या थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. एम पी एस सीला जे जे विद्यार्थी फॉर्म भरू इच्छिता, भविष्यात एम पी एस सीद्वारे अधिकारी होऊ इच्छिता, त्या सगळ्याच उमेदवारांना KYC करावी लागेल. याच्यापूर्वी काही उमेदवारांनी ऑलरेडी KYC केलेली आहे. म्हणजे काय, आधार नंबर टाकलेला आहे. आधार नंबर टाकला की आपण मोबाईल नंबर टाकत होतो. आता ऑलरेडी तुम्ही टाकलेलं आहे, फक्त ह्यावेळेस तुम्हाला फक्त एका क्लिकवर अपडेट करायचं होतं, पण ती प्रोसेससुद्धा आता लांबलेली आहे. मग आता बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून एम पी एस सीने काय नवीन अपडेट तुमच्यासाठी दिली आहे. बरं, तिकडे जाण्यापूर्वी एम पी एस सीकडनं ग्रुप बीची जाहिरात आलेली आहे. दोनशे ब्याऐंशी पदांसाठी जाहिरात आलेली आहे. एस टी I S ओची जाहिरात आहे. यासाठी तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल, अगदी ग्रुप बी आणि ग्रुप सीची पण जाहिरात सप्टेंबरमध्ये येणार आहे. सो त्यासाठी ignite academy कडनं तुम्हाला ग्रुप बी आणि सीची लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच चार ऑगस्टपासून चालू होणार आहे. पूर्व आणि मुख्य परीक्षा एकत्रित आहे. आणि फक्त पूर्व जर पाहिजे असेल तर पूर्वची सुद्धा बॅच आहे आपली, ती सुद्धा तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड चालू होते चार ऑगस्टपासून. दोन्ही बॅचची फी तुम्हाला वेगवेगळी आहे. पूर्व मुख्य एकत्र घेतली सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आणि फक्त पूर्व घेतली तर पाच हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. मराठी माध्यम माध्यममध्ये बॅच आहे, सगळ्या विषयांना सेपरेट फॅकल्टी आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्हाला डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मेंटॉरिंग सेशन आहे आणि तुम्हाला पी डी एफ नोट्ससुद्धा अवेलेबल असणार आहे. किती वेळेस तुम्ही लेक्चर बघू शकता, फास्ट करून पण बघू शकता. ह्या बॅचचं नाव आहे आरंभ बॅच. सो नक्की जॉईन करा, याचा फायदा तुम्हाला होईल. खाली डिस्क्रिप्शन लिंक दिली आहे, क्लिक करून जॉईन करू शकता. आता पाठीमागे एक व्हिडिओ मी घेतला होता बघा, तुमच्या माहिती कर सांगतो, बावीस जूनला व्हिडिओ घेतला होता. वीस जूनची KYC ची अपडेट आहे. KYC Update करावीच लागणार, प्रोसेस कशी असणार आहे या व्हिडिओत मी ऑलरेडी सांगितली. हा व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या. सतरा हजार उमेदवारांनी ऑलरेडी बघितला आहे, तो आता जास्त झाला असेल, वीस पंचवीस हजार विद्यार्थ्यांनी बघितला आहे. तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. बारा मिनिटाचा व्हिडिओ फक्त तुम्हाला आहे, KYC कशी करावी त्या संदर्भात. आता नवीन जे अपडेट तुम्हाला मी सांगतोय ते बघा. त्याच्यापूर्वी वीस जूनची पण अपडेट मी तुम्हाला दिली, बावीस जूनला व्हिडिओ घेतला होता. त्यानंतर पंधरा जुलैची पण त्यांनी अपडेट दिली होती. काय दिली होती की KYC करण्यासंदर्भात आम्ही परत पोस्टपोन केली प्रोसेस. त्यांनी पंधरा जुलैला दिली अपडेट, ती दिली वीस जुलैपासून. आता वीस जुलैला सुद्धा अपडेटची प्रोसेस झाली नाही म्हणून एक ऑगस्टला नवीन प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे आणि ते सुद्धा तुम्हाला KYC करण्याबाबतच दिलेलं आहे. मग यामध्ये त्यांनी काय सांगितलं तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आयोगाच्या संदर्भीय प्रसिद्धीपत्रकाद्वारे ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या खात्याची, प्रोफाईलची ओळख पडताळणी म्हणजेच KYC करण्यासंदर्भात कार्यपद्धती, प्रस्तुत कार्यपद्धतीचा अवलंब पंचवीस जुलैपासून सुरू करण्यात येणार असल्याचे जाहीर केले होते. मात्र काय झालंय, प्रशासकीय कारण, आता प्रशासकीय कारण तुम्ही विचारू शकत नाही, काही असू शकतं. सो प्रशासकीय कारणास्तव ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या खात्याच्या ओळख पडताळणी करता म्हणजे KYC करता ही प्रोसेस पुढे ढकलण्यात आलेली आहे. आणि पुढे कधीपर्यंत ते काय सांगितलं नाही, त्यामुळे आम्ही डिटेल्स आम्ही तुम्हाला कळू, त्यानंतर तुम्हाला KYC करायची आहे. म्हणजे आत्ता तुम्हाला KYC करता येणार नाही. तुम्ही आत्ता जर कंबाईनचा फॉर्म भरत असाल तर कंबाईनचा फॉर्म भरत असताना तुम्हाला इथे कंबाईनचा फॉर्म करताना KYC करायची गरज नाहीच आहे. म्हणजे भविष्यात ते सांगणार आहे कधी KYC करायची. सो आत्ता तरी तुम्हाला KYC गरज नाही, आता फॉर्म भरून टाका, ग्रुप बीचा फॉर्म भरून टाका, काही अडचण येणार नाही. आणि इथून पुढे जेवढे ॲड येतील त्याला भरून टाका तुम्ही. KYC Update जेव्हा येईल तेव्हा KYC तुम्हाला करायची, त्याचे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळणार. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कंबाईनची जर तुम्ही तयारी करत असाल तर दोन्ही बॅचेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे. बॅच घेण्यासाठी काय करा, ignite academy चं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.